आपका परिचय दीजिए.
मी रितेश रावसाहेब काळे, जिल्हा परिषद गण एरंडेश्वर या ठिकाणी निवडणुकीचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा मी उमेदवार आहे.
सर, विकास के बारे में क्या कहना है आपका?
विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मागच्या दहा वर्षापासून जे या ठिकाणी उमेदवार निवडून आले ते उमेदवार नंतर परत कधी आले नाही. आता जे उमेदवार आला आहे ते बाहेर जिल्ह्यातला उमेदवार आहे आणि तो शहरातला उमेदवार असल्यामुळं ग्रामीण भागाच्या समस्या त्याला कुठल्याही प्रकारची जाण नसल्यामुळं आम्ही जिल्हा परिषद निवडणुकीच्या या रणधुमाळीत एकच सांगतो की जिल्हा परिषद अंतर्गत बऱ्याच आरोग्याच्या, कृषी विभागाच्या आणि काही वैयक्तिक लाभाच्या योजना असतात, त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याचं काम आम्ही करू.
अ, सर, आप जब उम्मीदवार चुन के आएंगे, सबसे पहला काम क्या करेंगे आप?
सुरुवातीला बोलायचं जर झालं तर या भागामध्ये आरोग्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. त्या ठिकाणी एरंडेश्वरला प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर झाले, पण त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा स्टाफ नाही. त्या स्टाफ नसल्या कारणानं आम्हाला पूर्णा ओलांडून कंटेश्वर या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राला जावं लागते. अशा बऱ्याच समस्या आहेत. उपकेंद्राचे विषय असतील आणि बऱ्याच समस्या आहेत. स्टाफ नाही, नर्स नाही, डिलिव्हरीचा विषय असेल, डिलिव्हरीसाठी शासकीय रुग्णालय परभणीला जावं लागते. या सगळ्या सुविधा आम्ही या.